नमस्कार, RHTC न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. बौद्ध विहार समन्वय समितीद्वारा आयोजित बौद्ध विहारांचे राष्ट्रीय स्तरावरचे पहिले अधिवेशन 13 व 14 नोव्हेंबर रोजी नाशिकमध्ये सुरू असून या अधिवेशनात संबंध देशातून बौद्ध बांधवांनी आपली उपस्थिती दर्शवली आहे. बौद्ध विहार लेणीस्तूप यांचे संवर्धन करून केंद्रीय समितीमार्फत राज्य, जिल्हा व तालुका लेवल स्तरावर समिती तयार करून डोअर टू डोअर संपर्क साधून बौद्ध विहार व बौद्ध धम्माचा प्रचार व प्रसार करण्यात येणार असल्याचा सूर या अधिवेशनात व्यक्त करण्यात आला आहे. तसेच यावेळी बौद्ध विहारांचे संवर्धन करण्यासाठी राष्ट्रीय स्तरावर केंद्रीय कार्यकारिणी यावेळी निवडण्यात आली असून या केंद्रीय कार्यकारिणीचे पहिले राष्ट्रीय अध्यक्ष अशोक सरस्वती बोधी यांची निवड करण्यात आली आहे. भारतामध्ये गाव, शहर, तालुका, जिल्हा व राज्य पातळीवर संबंध देशामध्ये बौद्ध वस्त्यांमध्ये अनेक ठिकाणी बौद्धविहार असून त्याचा उपयोग धम्मप्रचार व प्रचारासाठी होणे गरजेचे आहे. हा दूरदृष्टी विचार समोर ठेवून बुद्धविहार समन्वय समितीच्या वतीने पहिले राष्ट्रीय अधिवेशन नाशिकमध्ये घेण्यात आले आहे. आजपर्यंत प्रत्येक बौद्ध वस्त्यांमध्ये असलेले बौद्धविहार हे एक प्रकारे उपेक्षित राहिलेला घटक असताना पहिल्यांदाच राष्ट्रीय पातळीवर या बौद्धविहारांचे धम्मप्रचार व प्रचारासाठी संवर्धन करण्याच्या दृष्टीने राष्ट्रीय पातळीवर पहिल्यांदाच नाशिकमध्ये अधिवेशन घेण्यात आले आहे. या अधिवेशनास परळी शहरातून सूर्यप्रकाश बौद्ध विहार समितीचे अध्यक्ष प्रकाशसिंह तुसाम, चिंतामण खंडागळे, मुकुंद ताटे यांनी हजेरी लावली असून नाशिक येथील पहिल्या अधिवेशनाची काही क्षणचित्रे RHTC न्यूजच्या प्रेक्षकांसाठी पाहूया.
आपको शायद लगता होगा कि ये क्या विषय इस अधिवेशन में लगाया है, क्या ये इतना महत्वपूर्ण है। मैं ज़्यादा बात तो नहीं कहूँगा, लेकिन आपको बता दूं कि ये आपकी विरासत का विषय है, आपकी अस्मिता का विषय है, आपके इज्जत आबरू का विषय है और इतना महत्वपूर्ण विषय जो कल तक हमारे कोई भी कार्यक्रम पत्रिका में नहीं था, आज उस विषय को बुद्ध विहार समन्वय समिति ने सम्मिलित किया है।